तर मित्रांनो, हॉटेल मातोश्रीचा 51,000 रुपयाचा चॅलेंज एक्सेप्ट केलेला आहे. 1 रुपये घेणार आणि 1 रुपयामध्ये मी त्याला जेवण आणि त्याचं फिरवून आणून त्याला सोडणार. पण खरंच क्वालिटी बेस्ट आहे, एक नंबर क्वालिटी खरंच. हॉटेल मातोश्री किचनची पद्धत आहे आता नॉनव्हेजची आणि व्हेजची, हे आपण कसं मॅनेज केलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपण एक व्हिडिओ टाकला होता पाठीमागं हॉटेल भाग्यश्री, तिरंगा आणि 7777चा. त्याच्यावर जो कोणी छानशी कमेंट करेल त्याला आपण आपल्यासोबत फ्रीमध्ये फिरायला आणि जेवणासाठी घेऊन जाणार आहोत. तर त्या व्हिडिओचे फर्स्ट विनर आहेत तुषार, हे आहेत पंढरपूरचे. आणि मेन गोष्ट, आत्तापर्यंत आपण सगळ्या नॉनव्हेज हॉटेलला गेलोत आणि नॉनव्हेज खाल्लंय. तर फर्स्ट विनर आपल्याला भेटलेले आहेत माळकरी आणि हे व्हेजच खाणार आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पण व्हेजच खाणार आहोत. तर आत्ता आम्ही निघलेलो आहोत धाराशिव इथल्या हॉटेल मातोश्रीला आणि तिथे आम्ही व्हेज खाणार आहोत. आणि व्हेज जेवणाची देखील आम्ही तुम्हाला क्वालिटी कळू. तिथं पोहोचल्याच्या नंतर आम्ही काय खाणार आहोत, तिथं किती एन्जॉय होणार आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटतील. तर शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. तर नमस्कार मित्रांनो, आपण जी नवीन जर्नी चालू केली की इंस्टाग्रामवरती आपण एक रील टाकतो आणि त्या रीलवरती जो कोणी एक छानशी कमेंट करेल त्याला आपण फिरायला घेऊन येतो आणि जेवायला घेऊन येतो. तर आपल्या व्हिडिओचे हे फर्स्ट जर्नीचे विनर आहेत तुषार. तर त्यांना आपण Matoshree hotel येथे घेऊन आलेलो आहोत. तर Matoshree हॉटेलची फर्स्ट ब्रँच आहे आणि ह्या ब्रँचला आपण आज व्हेज जेवण करणार आहोत. तर हे जे ब्रँचेस आहेत त्यांचे ओनर मनोज दादा यांच्याशी आपली आज पहिली भेट आहे. तर दादा, आपल्या जितक्या काय ब्रँचेस आहेत, आता आपल्या किती ब्रँचेस आहेत टोटल?
टोटल महाराष्ट्रामध्ये आपल्या 15 ब्रँच आहेत आणि मेन शाखा आहेत.
15. ही मेन आहे. तर कुठं कुठं आहेत आपल्या शाखा?
आता बार्शीला आहे, कळंबला आहे, पुन्हा पुण्यामध्ये आहेत, मुंबईमध्ये आहेत, लातूरला आहे, सोलापूरला आहेत, मोहोळला आहे, वैरागला आहे, अशा भरपूर ठिकाणी 15 ऑल महाराष्ट्रात 15 ब्रँच आहेत आपले.
आता जे तुम्ही ब्रँचेस आहेत आपल्या, त्या ब्रँचेसमध्ये सपोज एखाद्याला जर ब्रँच घ्यायची असेल तर त्याचं कसं काय तुम्ही मॅनेज केलेलं आहे?
आपण काय केलेलं आहे, एखाद्याचे कंडिशन कसे आहे त्याच्यावर आपण डिपेंड करतो.
बर
आपण पूर्ण टोटल किचनचा स्टाफ आपण मॅनेज करून देत आहोत. हॉटेलचा पूर्ण मॅनेजमेंट आपणच बघतात. टोटल त्यांना मसाले, जो मेन आपला बेस आहे, मसाले आपणच देतो स्वतः.
बर
आणि स्टाफ, किचनचा स्टाफ तर 100% आपणच देतो, कारण किचनची क्वालिटी हे आपल्यावर डिपेंड आहे. आपले मसाले आणि आपली काम करायचा स्टाफ हे आपणच देतो, प्रोव्हाइड करतो. आणि त्याच्यामुळं क्वालिटी राहते आपली. आणि विशेष म्हणजे आपली क्वालिटी, क्वांटिटी आणि रेट मार्केटमध्ये सगळ्यापेक्षा स्वस्त आणि मस्त असते. 100% गॅरंटीनं आपलं एक नंबरचं काम असतं. आणि एकदम सर्वसाधारण मधला सर्वसाधारण हॉटेल मातोश्रीमध्ये येऊन खाल्लं पाहिजे, हे आपला मेन हेतू आहे. एकदम गरीबातला गरीब पण आला पाहिजे आणि भारीतला भारी पण हॉटेलमध्ये आला पाहिजे. त्याच्या हिशोबाने आपण क्वालिटी बी ठेवतो, क्वांटिटी बी, आणि एखाद्या गरीबाला परवडायला असे आपण रेट ठेवलेले आहेत हॉटेल मातोश्रीला.
बरोबर
ते आपण सुरुवात आपण एकदम 10 बाय 10च्या दुकानात चहाच्या हॉटेलपासून सुरुवात आहे माझी. चहा देणे, ज्यूस, वडापाव, असं पुरी भाजी, असं छोटं छोटं केलेलं आहे. 15 वर्षाचा प्रवास आहे, काही एकदम झालेला नाही सगळं.
बरोबर. आणि आत्ता सपोज समजा हे आमचे फर्स्ट विनर आहेत तुषार, हे आहेत माळकरी. आता मी प्रत्येक ठिकाणी नॉनव्हेज खाल्लंय आणि मला खरंच नॉनव्हेज खायचं होतं, पण आज मला जमणार नाही नॉनव्हेज खायला, कारण माळकरी माणूस आहे. त्यामुळं आता जे आपली किचनची पद्धत आहे आता नॉनव्हेजची आणि व्हेजची, हे आपण कसं मॅनेज केलेलं आहे आता मी सांगतो तुम्हाला. काही हॉटेलांमध्ये व्हेज पण तिथंच बनवतात आणि नॉनव्हेज पण. मी असं ऐकलंय आपल्या हॉटेलबद्दल की आपलं व्हेजचं किचन वेगळं असतं आणि नॉनव्हेजचं वेगळं असतं, हे खरं आहे का?
100% खरं आहे, कारण आपल्याकडे आता फॅमिली कस्टमर आपण भरपूर यायला लागले. आणि आपली पहिल्याकडे नव्हतं, पहिलं नव्हतं की व्हेज किचन सेपरेट, पण आपण एक 1.5-2 वर्ष झालं फॅमिली कस्टमर भरपूर येते, त्याच्यामुळे आपण काय केलंय 100% व्हेज किचनच सेपरेट केले.
बरं, काय सांग.
त्याचा आणि याचा काही संबंध येत नाही. आणि 100% आपल्याला क्वालिटीचं आणि क्वांटिटीचं आणि व्हेज जेवण आपल्यापाशी एक नंबर भेटतं सगळं. आपल्याकडे फॅमिली कस्टमर भरपूर आहे आणि खास करून व्हेज लोक भरपूर येतात आपल्याकडे.
आणि म्हणजे त्याच्यामध्ये सपोज आहे जे आपण जेवणाच्या प्लेट वगैरे ह्या गोष्टी सगळ्या आपण म्हणजे वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत ना,
सगळं किचन व्हेज आणि वॉशिंग एरिया सगळे सेपरेट सेपरेट आहे, सगळं सेपरेट.
सगळं सेपरेट आहे. बर, तर मित्रांनो जास्त वेळ नाही घेत दादांचा आता, कारण दादा काय गरीब <laughs> माणूस नाहीत, आपल्याला त्यांनी खरंच वेळ दिलाय.
नाही नाही, गरीब एकदम तसं म्हणू नका, कारण
आणि मी पर्सनली फोन केला होता मागच्या वेळेस पण मी आलो होतो इथं, पण फक्त मला दादांची भेट घ्यायची होती, त्यामुळे मी मागच्या वेळेस शूट नाही केला. मला दादांची खरोखर भेट घ्यायची होती, कारण कसं आहे मी प्रत्येक हॉटेलला जातो आणि प्रत्येक हॉटेल मालकाची पर्सनली का भेट घेतो की मला त्यांच्याकडून काहीतरी शिकायला भेटतं. आणि हे जे स्ट्रगल आहे त्यांची, जे एवढं मोठं आता साम्राज्य उभा झालेलं आहे ते काय एका दिवसात नाही झालेलं. जसं की दादांनी सांगितलं की चहाच्या हॉटेलपासून ज्यूस पासून त्यांनी सुरुवात केलेली, तर भरपूर स्ट्रगल आहे. आणि आत्ता हॉटेल मातोश्रीला आपण थोड्याच वेळामध्ये व्हेज जेवण करणार आहोत. तर तुम्ही आम्हाला काय सजेस्ट करताल 4 लोकांना जेवणासाठी व्हेजमध्ये?
मी पहिल्यांदा तर सर्व सांगन तुम्हाला की आपल्या हॉटेलचा कुठलाही मेनू, कुठलाही तुम्ही मेनू कार्ड मध्ये बघा आणि कुठलाही घ्या, 100% चांगल्या क्वालिटीचं भेटणार आणि व्हेज सेपरेट वेगळं भेटणार.
हा,
कुठलाही मेनू तुम्ही असं नाही की तुम्ही आलात म्हणून तुम्हाला वेगळं देणार, असं काय नाही. कुठलाही मेनू सगळ्यांना सेम राहणार, क्वालिटी क्वांटिटी सगळ्यांना सेम.
सर्वांना सेम.
कुठलाही मेनू घ्या तुम्ही, 100% चांगला भेटणार.
ही आहे हॉटेल मातोश्रीची व्हेज थाळी, ते पण फक्त 950 रुपयामध्ये. जर ही थाळी 2 लोकांनी 20 मिनिटांमध्ये संपवली तर हॉटेल मालक तुम्हाला 51,000 रुपये बक्षीस देतील. तर दादा, ही थाळी आता आम्ही दोघांनी 20 मिनिटांमध्ये संपवली तर तुम्ही आम्हाला कॅशमध्ये 51,000 रुपये देणार की नाही, लोकांना सांगा.
100% 51,000 रोखच बक्षीस हॉटेल मातोश्रीकडनं. जागेवर थाळी खाल्ली की लगेच बक्षीस, 20 मिनिटात खायची पण ही थाळी. चॅलेंज आहे तुम्हाला पण आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राला पण आहे. आणि चॅलेंज काय लय हार्ड पण नाही, असं बी नाही की आवडववी आहे काय काय नाही, एक नंबर चॅलेंज आहे. इझी कुणी तर खावी, मी त्याचं चॅलेंज तर देणार देणार, पण अख्ख्या गावामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांचे बॅनर लावून सत्कार करून चॅलेंज देणार.
तर मित्रांनो, दादा जसं बोलले, आता मी पण जिम बिम करतो, मला पण जेवणाची खूप आवड आहे. आता आम्ही दोघं आहे ना थोड्याच वेळामध्ये ही थाळी संपवणार आहे आणि 51,000 रुपये बक्षीस घेऊन जाणार आहे. प्लस दादा जसं म्हणले सत्कार होईल, गावात फिरवेल, तर पाहूया आपण आता जेवण करू. थोड्याच वेळामध्ये मी तुम्हाला दाखवतो आणि आम्ही टायमर देखील लावून तुम्हाला दाखवू 20 मिनिटाचा की थाळी संपते का नाही.
ओके.
तर भेटूया थोड्याच वेळात.
आणि ही थाळी पूर्ण व्हेज आहे, लक्षात राहू द्या. व्हेज किचन सेपरेट आहे हॉटेल मातोश्रीला.
तर मित्रांनो, हॉटेल मातोश्रीचा 51,000 रुपयाचा चॅलेंज एक्सेप्ट केलेला आहे. ही थाळी आहे व्हेज 950 रुपयाची. तर तुम्ही पाहू शकता आता मी 20 मिनिटाचा टायमिंग लावणार आहे आणि 20 मिनिटामध्ये तुषार आणि मी ही थाळी संपवणार आहे आणि 51,000 रुपये बक्षीस घेऊन जाणार आहे. तुषार, संपन का नाही?
100% संपणार. 51,000 घेऊन घरीच जायचं.
चला मी स्टार्ट करतोय आता टायमिंग तुमच्या समोर. स्टार्ट केलंय,
या तुम्ही पण हॉटेल मातोश्रीचं व्हेज थाळीचं चॅलेंज स्वीकारायला.
करतोय मी स्टार्ट आता. कर चालू, चल तुषार, पटापट पटापट.
Best of luck.
मित्रांनो, भाज्यांचा टेस्ट तर खरंच एक नंबर आहे. मी जास्त आहे ना व्हेज खात नाही, पण खरंच क्वालिटी बेस्ट आहे, एक नंबर क्वालिटी खरंच हॉटेल मातोश्री. कसं वाटतंय तुषार तुला?
एकच नंबर.
मित्रांनो, तर आपण मातोश्री हॉटेलचा 51,000 रुपयाचा व्हेज थाळीचा चॅलेंज घेतला होता. तर बऱ्यापैकी तुम्ही पाहू शकता की आम्ही दोघांनी ही थाळी संपवली होती, पण याच्या पुढं काय आम्हाला गेलं नाही. तर आमच्यापेक्षा कोणी जाडजूड तब्येतीनं असेल तर 100% थाळी संपल आणि 51,000 रुपये दादा तुम्हाला बक्षीस देखील देतील. आणि क्वालिटी सांगायचे म्हणले तर हे आपले विनर आहेत तुषार भाऊ, की ज्यांना आपण एक आपल्या एका व्हिडिओवरती चांगली कमेंट केली होती म्हणून त्यांना इथं आपण आणलं होतं. तर तुषार दादा, इमानदारीनं सांगा की क्वालिटी कशी वाटली. मी माझ्या तोंडाने काहीच सांगत नाही, खरं सांगायचं एकदम.
100% क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. व्हेज खायचं असेल तर हॉटेल मातोश्री नक्की या.
आणि मित्रांनो, हॉटेल मातोश्रीची एक खासियत आहे की ही व्हेज थाळी नाही तर आणखीन अशा अनेक थाळ्या आहेत की तुम्हाला त्याच्यामध्ये दादा आणखीन वेगवेगळ्या ऑफर्स देतील. तर तुम्हाला ऑफर्सची थोडीशी मनोज दादा देखील माहिती देतील.
नमस्कार मित्रांनो, तर या आपल्या हॉटेल मातोश्रीच्या 400 रुपयापासून 10,000पर्यंत चॅलेंज थाळ्या आहेत आणि क्वालिटी, क्वांटिटी आणि रेट महाराष्ट्रात तुम्हाला कुठंच भेटणार नाही. 100% गॅरंटीने सांगतो, एवढी क्वालिटी, एवढी रेट, एवढं स्वस्त आणि चवीचं कुठंच भेटणार नाही. 1001% एक हॉटेल मातोश्रीला एक वेळ भेट देऊन बघा तुम्ही, क्वालिटी क्वांटिटी 100% भेटणार. जसं दाखवताव तसंच देताव, क्वालिटीला नो कॉम्प्रोमाइज. यावंच लागतंय, घरी बसू नका, फॅमिलीला तुमच्या हॉटेल मातोश्रीवर एकदा घेऊन या. धन्यवाद.
तर मित्रांनो, दादांनी सांगितले हॉटेलबद्दल माहिती. तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती, फेसबुकवरती किंवा इंस्टाग्रामवरती एक जो नवीन म्हणजे ऑफर चालू केलेली आहे की जो कोणी आपल्या इंस्टाग्रामवरती एक छानशी कमेंट करेल त्याला आपण जेवणासाठी फ्री घेऊन जाणार आहोत. आणि प्लस पॉईंट, आपण ज्या कुठल्या मी हॉटेलला गेलेलो आहे त्या हॉटेलचे जो कोणी जिंकन ऑफर त्याला मी विचारणार की तुला कुठल्या हॉटेलला जायचं आहे जेवायला. तो जो सांगल की मला ह्या हॉटेलला जायचं तर त्याला मी फक्त त्याच्याकडून 1 रुपया घेणार आणि 1 रुपयामध्ये मी त्याला जेवण आणि त्याचं फिरवून आणून त्याला सोडणार. धन्यवाद. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त इतकंच होतं.